तर नमस्कार. तर आजचा व्हिडिओ ह्याच्याबद्दल काढणार आहे की वडील, तर प्रत्येक हा मुलगा वगैरे म्हणतात की वडिलांनी आमच्यासाठी काय केलं. तर हे म्हणजे वडील एक साधारण आत नाही का, म्हणजे बिगारी वगैरे काम करून खाणारे असे वडील असतील तर मुलांचा हक्कच नाही ना की आमच्यासाठी तुम्ही काय केलं म्हणायचं. त्या वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, त्यांच्या पायावर उभा केलं, मग अजून काय पाहिजे मुलांसाठी? तर प्रत्येक मला असं वाटतं, मी खूप जणांच्या तोंडातून ऐकलं की आमच्यासाठी आमच्या बापानं काय केलं, काय केलं म्हणजे काय केलं, हेच प्रत्येकाचं. आम्हाला नाही नीट सांभाळलं, आमच्यासाठी काय केलं, आम्हाला शिकवलं नाही. अरे ती परिस्थिती पण नव्हती त्या काळातली तशी की प्रत्येकाला शिकवायची. बरं तेवढ्यातून तेवढे पण आईवडील मुलांना शिकवायचे, शाळेमध्ये पाठवायचे, पण मुलं पण शाळेत गेली पाहिजे ना. लाडाने आईवडील कामाला गेले की मुलं आलीच घरी, शाळेतच जात नव्हती. त्याच्यामुळं त्या काळामध्ये शिक्षण काही पूर्ण होत नव्हतं, कारण आईवडिलांना काम केल्याशिवाय भाकर मिळत नव्हती. जर आज दिवसभर काम केलं तर संध्याकाळी भाकर खायला मिळायची, नाहीतर भाकर कसली ती खायला मिळत नव्हती. मग 4-5 लेकरावांची पोटं भरायची काय ह्यांच्याकडे ह्यांच्यासाठी प्रॉपर्टी कमवून ठेवायची. आता तुम्ही सांगा, म्हणजे बऱ्याच जणांचं मी ना खूप जणांचं ऐकलंय, असं नाही की घरात माझ्याच घरात नाही किंवा तुमच्या घरात नाही, असं नाही. खूप जणांच्या घरात एकाचे तर वडील शिक्षक होते, म्हणजे चपराशी म्हणून काम करायचे शाळेमध्ये. त्या मुलांना शिकवलं, त्यांचं सगळं लग्न केली, प्रत्येकाला कामाधंद्याला लावलं. ती सदल पोरं म्हणतात की वडिलांनी आमच्यासाठी काय केलं, बापानं आमच्यासाठी काय केलं किंवा आईनं आमच्यासाठी काय केलं. तर अशा मुलांना काय उत्तर द्यायचं? तुम्ही आहे ना कमेंटद्वारे अशा मुलांसाठी उत्तर नक्की द्या. आई वडील किती कष्टानं आपल्या मुलांना सांभाळतात, रातना दिवस एक करतात ना, त्यांना सरकारी नोकरी असती ना कुठली पगार पाणी असतो, लोकांच्या हाताखाली रोजंदारीनं कामाला जायचं. मग तेच पैसे जर संध्याकाळी आले टायमावर तर ठीक आहे, नाहीतर वाट बघत बसायची पैशाची त्या. मग ते पैसे कधी येणार, त्याच्यातून राशन पाणी भरायचं, मग त्याच पैशातून मुलांचं शिक्षण आलं.
मग एवढं सगळं आई वडील करत असताना मग त्या आईवडिलांनी प्रॉपर्टी कुठून जमा करायची मुलांसाठी? बरं ठीक आहे, पण प्रॉपर्टीवाले पण मुलं तेच बोलतात. असं नाही की प्रॉपर्टी नाही अशी मुलं बोलतात, पण ज्यांच्याकडं घरदार आहे, सगळं आहे, किंवा त्यांनी स्वतः कमवलं, ठीक आहे, तुम्ही स्वतः कमवलं, मग हा कसला रुबाब की मी माझ्या स्वतःच्या कष्टाने कमवलं? बरं ठीक आहे, तुम्ही रुबाब करता, पण तसं मायबापाला पण सांभाळा ना. का तर त्यांनी जन्म दिलाय, दुनिया दाखवली, दुनियात कसं जगायचं कसं नाही हे शिकवलं, दुनियादारी शिकवली. ठीक आहे, त्या टायमाला नाही शिकवता आलं, पण ह्या गोष्टी तर आपल्याला बेसिक गोष्टी त्या तर आईवडील शिकवतात ना. हे तरी मुलांना लक्षात ठेवावं. मुली का म्हणत नाही त्या की माझ्या बापानं माझ्यासाठी काय कमवलं नाही किंवा आमच्या सासऱ्यानं माझ्यासाठी काय कमवलं नाही? अशा मुली कधीच म्हणत नाही त्या. का तर त्यांना स्वतःवर आणि नवऱ्यावर विश्वास असतो की आपण पुढं जाऊन काय ना काय आपल्या मुलांसाठी करू किंवा आपले आपण कमवू. पण मुलांना स्वतःवरच विश्वास नसतो, म्हणून ते वडिलांची प्रॉपर्टी विचारतात की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक आणि कमेंट करा, आणि का मुलं अशी बोलतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला, बाय.